Welcome back to my channel. आम्ही निघालो आज बाहेर. <laughs> हां, डिनरसाठी चाललो. <laughs> बाकी सगळे तयार होतात, आम्ही दोघी झालोय. आता आवरून निघणार आहे. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते नक्की कमेंट करून सांगा. या जवळ जवळ ब्लर दिसतोय. <laughs> बघू. <laughs> चला.
लावा.
हां लाव. हां, होय. अरे, सगळ्या रूम लॉक केलं.
नळकं बंद आहे, गॅस बंद आहे का?
गॅस बंद करून आली. तू नाही ना केलं?
नाही.
हां, नाही नाही, मी म्हणलं गडबडीत बंद आहे का चालू आहे कळायचं नाही. खालनं बंद करून आली हं. हां.
आणि लॉक करू देत नाही आता.
हां, हो.
चांगलं दिसते हे ड्रेस. ते ब्लॅक कुर्ती भारी दिसते.
हा, ब्लॅक मलाही वाटलं पण तसं असू दे. चला चला.
केलं आता उचमळून होणार.
<laughs> पळ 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 पळून होतंय तसं. चला आत्ती, सावकाश उतरा. <laughs> भारी दिसायला लागली रोहिणी. आत्ती भारी दिसायला लागली तुला. मामा तिथं वाट बघत बसलोत. आ हा, पुन्हा जेवण झाल्यावर. चला. बर, चिक्कल आहे आत्ते, जरा सावकाश. आणि इथं बघू शकताय तुम्ही, आम्ही राधेशमध्ये आलेलो आहे. खर्डीमध्येच आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं यायला जायला जवळ पडतं. आणि मेन महत्त्वाचं, आज आत्ती मामांच्या ॲनिव्हर्सरीच्या सेलिब्रेशनसाठी आम्ही इथं आलेलो आहे, पण त्यांना काही आयडियाच नाही आहे. आम्ही म्हटलं चला असंच आपण ह्यांना प्रॉफिट झालं तर चला आपण डिनरसाठी जाऊया म्हणून असं घेऊन आलो त्यांना. पण बघूया आता, तुम्हाला कळेलच आत गेल्यानंतर त्यांना सांगू आपण. <laughs> हा बघ की आपल्यातलं सारखे ते ना, कसली भारी आहे ती. गेले सगळे आतमध्ये.
जरा मोकळी केस चांगली दिसते, म्हणजे जरा वेगळी हेअरस्टाईल.
बघ किती घेऊन आले क्लच लाव दिला नको म्हटली.
हा,
सारखी डोळ्याला यायला लागली तो आता.
हा.
आणि इथं रोहिणीला मी खुणवून सांगत होते, केकसाठी विचारत होते, कारण आत्तींना कळू नये म्हणून.
वाव, कसली भारी डिझाईन.
चला. हा, माझ्यासमोर. आहो, लय कट्ट मध्ये आलाय म्हणून असं कधी बी करू नये. बायकोकडे जरा बघावं, हाय की नाही ग? आ होय हो, बघायचं की जरा.
हा. ऑर्डर करतोय की म्हणते काय काय.
करा की. का हो, लगेच आला? मी म्हणलं घ्यायला लागली होती. काय? थांब थांब, द्यायचं द्यायचं.
एक डिश मध्ये किती जणांना जाते?
केक मागवला होता, पण केक यायला बराच वेळ होता. तर म्हटलं चला अगोदर आपण डिनर करून घेऊया आणि नंतर सेलिब्रेशन करूया. तर बसलो आता काय <laughs> स्टार्टर मागवले होते, तर खायचे चालू होते सगळ्यांचे थोडं थोडं, कारण भूक लागली होती. बराच टाईम झाला, 9 साडेनऊ झाले होते. म्हटलं ऑर्डर यायला टाईम लागेल, पण काही नाही, ऑर्डर लगेच आली. तर इथं आम्ही मागवली होती काजू करी, कोफ्ता करी पण होती आणि रोटी मागवली होती, दाल राईस होता. तर मस्त असा बेत आता. <laughs> तर करून घेतो जेवण मस्त असं. या सगळेजण तुम्ही पण जेवायला. <laughs> इसको भी थोडा दे दो. <laughs> तर इथं बघू शकता आता आमचं सगळ्यांचं मस्त असं डिनर चालू आहे. <laughs> तर हे झालं की पटकन आपण केक कटिंग करणार आहे, सेलिब्रेशन आपलं छोटंसं. <laughs> तर आता होत आलेलं जेवण आमचं सगळ्यांचं. बघूया लवकर फटाफट आवरून घेतो आणि सेलिब्रेशनच्या तयारीला लागतो. आणि तिकडं ते टेबल तयार करणार होते सेलिब्रेशनसाठी, पण पलीकडे पण खूप गर्दी होती आणि सेलिब्रेशन तिकडेही चालू होतं. त्याच्यामुळे आम्ही इकडंच टेबल लावून घेतला आणि आता इथं तयारी हा केक कटिंग करायची. थांब एक मिनिट हा. आणि तिच्या साडीवर मॅचिंग आलं आहे.
व्यवस्थित काढ जाताना पण.
साईडचं काढ की वडून आधी पलीकडचा बॉक्स. हा, आयुष मागे सरक, डोळ्याला लागल. हा, चल. हा.
चलो.
हा, आयुष असता टाळ्या वाजवा. हॅपी बर्थडे मामा, हॅपी अॅनिव्हर्सरी आत्ती मामा. हा, चला चला. हो, यमी यमी. हा. रोहिणी, तुझा मोबाईल कुठे आहे ग? फोटो काढले असते तुझ्यात. हा, थोडं थोडं चारा. आ आजोबांना.
फोटो कोणीकडे? फोटो मी
इकडं इकडं. हा, काढा. हा, आणि इथं बघू शकताय तुम्ही की आमचं सेलिब्रेशन चालू आहे. आणि तुम्हाला म्हटलं तसं आत्ती मामांना काही माहीतच नव्हतं. अचानक असं सरप्राईज त्यांना भेटलं, त्याच्यामुळे ते खूप खुश होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसतच असेल. आणि तोच आनंद आमच्यासाठी जगातला सगळ्यात भारी आनंद आहे की बास, असं वाटतं ते खुश आहेत ना तर बास झालं, आणखी काही नको. आणि म्हणून मी म्हणत असते ना, सासू सासरे आपले खुश आहेत तर जगातला सगळ्यात मोठं सुख असतं ते. आणि फॅमिलीसोबतचं सेलिब्रेशन छोटं असलं तरी चालेल, पण खूप मोठं आहे. त्याचा आनंद कुठेच मावू शकत नाही आणि त्याची बरोबरी कुठल्या सुखाशी होऊ पण शकत नाही. तर इथं बघा, आमचे फोटोशूट वगैरे मधून चालूच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मामांचा बर्थडे आणि ह्यांची ॲनिव्हर्सरी दोघांची आम्ही सोबतच सेलिब्रेट करतो. तर आत्ती मामांना खूप खूप दीर्घायुष्य लाभो आणि दोघांची साथ अशीच कायमस्वरूपी राहो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि त्यांची साथ आम्हाला बी अशीच आयुष्यभर लाभो अशी खूप खूप मनापासून इच्छा. <laughs> तर कसं वाटतं तुम्हाला सेलिब्रेशन, नक्की कमेंट करून सांगा. आणि इथं सगळ्यात लास्टला आत्ती मामांनी एकमेकांना केक भरवला, कारण अगोदरच घ्यायचं होतं पण घाई गडबडीत विसरलोच. आम्ही सगळ्यांनी अगोदर त्यांना केक भरवला आणि सगळ्यात लास्ट त्यांनी दोघांनी एकमेकांना भरवला आठवणीनं. खूप छान वाटलं बघून हे पण. हां, चला पॅक करू आणि घेऊ. घरी गेलो खायचा. आता खायचं तुला? बघ घे मग थोडासा. थांब, आजोबा देते तार.
कशी लाईन मध्ये उभा राहिलेत, कशी लाईन मध्ये राहिलेत. नम ना. हा, आत्या, सरप्राईज कसं वाटलं? आत्यानं सांगितलं नव्हतं आज त्यांची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची.
सांगितलं नाही. छान.
<laughs> मजा आली नसते. नॉर्मल जेवायला जाणार आहे सांगितले.
तर इथं बघू शकताय तुम्ही, आता मस्त सेलिब्रेशन झालं, छान असा मस्त डिनर झाला आणि आता आम्ही निघालोय घरी. तर हे बघा, आलो पण घरी पोहोचलोय. पाऊस बाहेर चालूच आहे, <laughs> सगळीकडे चिखल चिखल झालेला आहे. आणि काय मग आमचा कोको पण कट्ट्यावरती बसलाय बघा. आता कट्ट्यावरती सगळी रांगोळी काढली असेल चिखलानं. <laughs> तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.